प्रथम इंडियन किचनमध्ये सर्व गृहिणीचं स्वागत आहे. आज आपण भरलेली भेंडी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहू आधी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीरी चिरलेली बारीक चिरून घेतलेली आहे, हळद, मिरची पावडर म्हणजेच लाल तिखट, जिरे आणि मीठ आणि अद्रक आणि लसूणची बारीक केलेली पेस्ट आणि शेंगदाणे भाजून त्याला मिक्सरमधनं बारीक काढलेला आहे, शेंगदाण्याचा कुट्टा आणि तेल. तर आपण जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करू. सुरू करते. सुरू केल्यानंतर साधारण आपल्याला या पळीने दोन पळ्या तेल टाकायचं, आणखी अर्धा एक्स्ट्रा टाकते मी. टाकल्यानंतर आपण आपल्याला आता धुतलेली भेंडी आहे ती बारीक चिरून घ्यायची आहे. तोपर्यंत आपलं तेल तापते. त्या अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे तुम्हाला भेंडी. असे चार भाग झाले पाहिजे अशी चिरून घ्यायची आहे. अशा सर्व भेंड्या मी चिरून घेते. असं व्यवस्थित मध्ये पण आपल्याला काही किडलेलं वगैरे असेल, खराब असेल तर आपल्याला ते दिसतं. आधी प्रथम त्याचं असं बूड कट करून शेंडा थोडासा काढून बुडाच्या बाजूने अशी उभी चिरायची आहे ती तुम्हाला. अशा प्रकारे आपण आता सर्व भेंड्या चिरून घेतलेल्या आहेत. चिरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे शेंगदाण्याचा कुट्टा असा एका बाजूला घेऊन त्यामध्ये त्यामध्ये आपल्याला त्यामध्ये आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं तिखट टाकायचं आहे. कोणाला जास्त लागत असेल तर जास्त घ्या, कोणाला कमी पाहिजे असेल तर कमी. त्यानंतर थोडीशी हळद अर्धा चमच आणि चवीनुसार मीठ. मध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे. मी कोमट पाणी घेतलेलं आहे.
हे चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर हे भेंडी त्यामध्ये अशी बुडवून बाजूला ठेवायची आहे. अशा सर्व भेंड्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व भेंड्यांना हे सारण लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी तेलामध्ये अर्धा चम्मच जिरे टाकत आहे. ते टाकल्यानंतर त्यामध्ये लगेच तुम्हाला अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. थोडं लालसर झाल्यानंतर आपल्याला ही भेंडी त्यात टाकून घ्यायची. टाकून घेतल्यानंतर न हलवता थोडं दोन मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता दोन मिनिटानंतर मी झाकण काढून घेत आहे. आता भेंडीला थोडंसं हलवल्यानंतर आणखी चार पाच मिनिटं आपण मंद आचेवर नाहीतर मीडियम आचेवर तुम्ही त्याला आणखी पाच मिनिटं शिजू द्या. आता पाच मिनिटं झालेले आहे, तर आपण आपली भेंडी झाली का ती पाहू. मस्तच आपली भेंडी झालेली आहे. आता याच्यानंतर छानपैकी शिजलेली आहे. त्याच्यावर आपण थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊ. खूपच सुंदर, लहान मुलांना तर खूप आवडते. अशा प्रकारे आपली भरलेली भेंडी तयार झाली. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. माझे व्हिडिओ आवडले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.